मिळेल सगळी, कारण त्यांचं काउन्सिलिंग वगैरे झालेलं नाही ना तसं. हा मॅडम, तुम्ही कोणते कार्यक्रम केले, त्यातून तुम्हाला काय फायदे झाले जरा सांगा ना.
हम्म. हं. मी सहा जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये अटेंड झाले, जॉईन केले आणि चार महिने ओमकार क्लास केला आणि त्यामध्ये पण छान अनुभव आले मला.
हं, हं, हं. काय फरक पडला तुम्हाला ओंकार ध्यानाने?
म्हणजे श्वासाचा फरक पडला मला थोडा, पण मध्ये नंतर गॅप पडला आणि नंतर शिफ्टिंग वगैरे आम्ही पुण्यात शिफ्ट झालो.
हं, हं.
आम्ही आधी संभाजीनगरला राहत होतो. त्या शिफ्टिंगमध्ये आमचे सहा सात महिने गेले डिसेंबर पर्यंत.
अच्छा. हम्म. म्हणजे तुम्ही पुण्यात यायच्या आधीच पुण्यात यायच्या आधीच चार महिने ओंकार केलेला आहे आपला.
त्यामुळे मी फक्त दुपारचे कार्यक्रम केलेलं आहे हा. आणि मी मेंबरशिप फॉर्म मध्येच अ, म्हणजे ऍड्रेस पुणे म्हणून मुद्दामून टाकला.
बर, हा. हा हा अनुभव किती छान आहे त्यांचा पहा.
मला पुण्यात शिफ्ट व्हायचं होतं. आणि मी ठ- म्हणजे आम्ही दोन तीन वर्षापासून चालू होतं आमचं पुण्यात शिफ्ट व्हायचं, पण आमचं खूप कारण येत होते.
हम्म.
आणि मग पुणे म्हणून मी सहज ऍड्रेस टाकला, म्हणलं आपल्याला जायचंय तर आपण म्हणजे आपण आत्ता सुरुवात करू म्हणलं, पुणे म्हणून टाकायचं असं म्हणजे लिहायचं म्हणून.
हम्म.
आणि आमचं म्हणजे काही कारण पण नव्हतं तरी आम्ही लवकर शिफ्ट झालो अचानक जुलैमध्ये.
हम्म.
मिस्टरांनी अचानक फोन केला की आपल्याला लगेच शिफ्ट व्हायचंय आणि आम्ही दुसऱ्या दिवशी सगळं सामान घेऊन इथे शिफ्टिंगला आलो आणि मग सामान तर सोबत गाडीत आणलं आणि मग फ्लॅट बुक केला, असं केलं.
अरे वा <laughs> किती छान.
<laughs> म्हणजे आमचं काही प्लॅनच नव्हता.
ऍक्च्युली vihangam चा जो फॉर्म केलाय ना, मेंबरशिप फॉर्म केलाय ना, त्याच वेळेला माझे इंटेन्शन होते, म्हणजे त्याच्यात सगळं विचारलंय ना तुम्हाला, तुम्हाला काय प्रॉब्लेम, तुम्ही का जॉईन करता, मेंबरशिप नंबर जो मिळतो त्याला मी सगळे इंटेन्शन ठेवलेले आहेत, म्हणून तो फॉर्म भरणं मी नवीन साधकांना कंपल्सरी करते की जे जे साधक ह्याच्यात भरतील त्यांना ते ते लाभ हो, जे आयुष्यात प्रॉब्लेम आहेत त्यांना vihangam मधनं लाभ हो, त्यांना नंबर असा मिळो की त्यांना न्यूमरोलॉजिकल व्हायब्रेशन्स कनेक्ट होत कार्यक्रमामध्ये सगळं, त्यामुळे नंबर सुद्धा योग्यच मिळतात.
हम्म. हम्म आणि हम्म. हम्म. हो. आणि हो. आणि तुमच्याकडून मॅम बरोबर आहे.
तुम्हाला काही नंबर बद्दल जाणवलं का?
मला तुमच्याकडून आहे ना, मला सेवनच नंबर येतो. म्हणजे आता मेंबरशिप नंबर चौतीस आलाय मला.
बघा, ऐका सगळ्यांनी ऐका. हा, कशा कशाला सेवन आला?
आणि माझ्यासाठी ना स्पिरिच्युअल हा नंबर म्हणजे माझी बर्थडे सोळा आहे, सेवन.
हम्म. अरे वा.
माझ्यासाठी स्पिरिच्युअलसाठी सेवन आकडा खूप महत्त्वाचा आहे.
हो.
आणि तो म्हणजे तुमच्याकडून पण चौतीस नंबर आला मेंबरशिप, अजून कशाला तरी सेवन आलाय.
हम्म. किती छान.
आणि ते छान म्हणजे आपोआप येतं, म्हणजे ते कळून येतं की मला स्पिरिच्युअल व्हायचं आहे, मला अजून त्यात अभ्यास करायचा आहे.
हा, कारण ते मी इंटेन्शन ठेवलं होतं ना, इंटेन्शन ठेवलं होतं. हम्म.
हा.
नाही, खूप छान. मग आता पिरॅमिडला कार्यक्रम केले तुम्ही अटेंड, तर काय फरक पडला?
हो, बरोबर आहे.
पिरॅमिडमुळे काही जाणवलं का? पिरॅमिड ध्यानाचा काही अनुभव वाटला का?
पिरॅमिडमुळे मला जास्त अनुभव आहे.
हम्म. काय आला?
हो, मला घरी अनु ध्यानापेक्षा ना पिरॅमिडमध्ये जेव्हा ध्यान केलं ना तेव्हा जास्त म्हणजे अनुभव आले.
हम्म. हम्म.
कारण की घरी माझं एवढं मन एकाग्र चित्त नव्हतं जेवढं तिथं मला अ, अनुभव.
हम्म. तुमची मुलगी लहान आहे, ती डिस्टर्ब करत असेल.
आणि मॅडमनी खूप खूप कठीण परिस्थितीमध्ये पिरॅमिडकडे धाव घेतलीये.
हो, खूप डिस्टर्ब करते. तिला म्हणजे असं
इथे ऑनलाईन नाही सांगतायत रेकॉर्डिंग मध्ये, पण त्या कशा आल्या मला माहिती आहे.
आणि हो.
त्या मुलीला फर्स्ट टाइम इन लाईफ वेगळं ठेवलं, मिस्टर तयार झाले आणि ती छान राहिली दोन दिवस. आणि मॅडमनी जिद्दीने मला म्हटल्या, मी म्हणत होते मॅडम असं नका करू, काय तिथे शिवस भाग एक भाग दोन, पण भाग दोन तर नाहीच नाही, पण नाही म्हणे मला तर तुम्ही सगळं सांगता ते शिकायचंच आहे. असं करून त्या जिद्दीने <laughs> आल्या पिरॅमिडला, राहून दोन्ही भाग केले. तर अनुभव आले म्हणतात ते अनुभव म्हणजे काय?
अ, एक तर हा शिफ्टिंगचा झाला संकल्प न लिहिता
हा तेच.
नाही, पिरॅमिड मधल्या ध्यानाचे, पिरॅमिड मधल्या ध्यान.
फक्त फॉर्म मध्ये भरून त्याचा पिरॅमिडमध्ये पिरॅमिडमध्ये तर मला हे बाकीचे शारीरिक अनुभव जास्त आले.
हा.
एक मिनिट मिनिट. अ, तिथे छान एकदम फ्रेश वाटलं.
हम्म.
आणि अ, तिथं जे अनुभव आले, जे चक्रा ध्यानामध्ये जे अ, प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आपण हात ठेवतो, हार्टमध्ये जेव्हा हात ठेवला तेव्हा जी अ, अशी एकदम चमक आली, जे व्हायब्रेशन जाणवलं ते घरी जे ध्यानात मला इतक्या लवकर नव्हतं आलं.
हम्म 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 हम्म
आणि अ, बिंबीमध्ये पण थोडंसं व्हायब्रेशन जाणवलं होतं नाभीमध्ये.
हम्म
आणि ते जे अ, पहिल्या दिवशी शिव शिवसरोजे भाग एक मध्ये बॉडीचं वरचं टेम्परेचर जे होतं ते एकदम गरम होतं आणि खालील अ, मुलाधार चक्रापासून एकदम थंड होतं पायन ते.
हम्म हम्म हम्म
हे म्हणजे शारीरिक शारीरिक दोन जे वेगळे, एकच शरीर आहे पण याचे दोन, एक जे टेम्परेचर होतं ते एक अनुभवाला आलं की ध्यानाने ह्या गोष्टी घडतात.
हम्म. पेंडुलम डाउसिंग च काय फायदा झाला? ते करताय का रोज चक्रा शुद्धी करताय का नाही?
हो, करते.
अच्छा.
करते ते दोन दिवस गॅप पडले, आता मी परत सुरू केलंय.
हा हा हा.
तर आत्ताच मी आता ऑराचं हे केलंय, चार्जिंग क्लिनिंग झाली, सकाळी meditation केलं आणि ऑरा क्लिनिंग केलं आता.
हम्म. अच्छा. छान.
आणि तेच नोट्स वगैरे लिहित.
ऍक्च्युअली मॅडमनी काय केलं, त्यांची म्हणजे माझी स्टुडंट आहे ती आपल्याला कनेक्टेड होती दोन वर्ष अधून मधून, पण मग तिच्या आयुष्यात काही फरक पडला की लगेच ती डिस्कंटिन्यू झाली. तिला जरूर ऐकवा मॅडम. आणि डिस्कंटिन्यू झाली आणि तिने यांना जोडलं आणि या करायला लागल्या.
हो तिला.
आता त्या तिला म्हणतात अगं तू काय डिस्कंटिन्यू झाली, कर. मग त्यांनी जोडलंय आता, त्यांनी पण तिने पण ओंकार ध्यानाचे पैसे भरले, तर आधी करून झाले तिचं सगळं. पण ओंकार ध्यान कंटिन्यू करा म्हटलं, कारण अर्ध्या तासात सहज शक्य दिवसभरातून वेळ काढणं होतं.
हा आणि ती आमच्या हो.
आणि तिने पण आता जॉईन केलंय, तर असं झालं बघा.
आणि ओंकार ओंकार ध्यानामध्ये सुद्धा अनुभव आले.
हा.
जे मॅमनी श्वासाचं सांगितलं ना की एकदम गरम आणि थंड, असं आत घेताना थंड आणि बाहेर श्वास सोडताना गरम, ते एका महिन्यात मला तो अनुभव आला श्वासाचा.
हम्म. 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 हम्म.
आणि इथे पण व्हायब्रेशन छान जाणवले ते मला जानेवारी महिन्यात.
छान. तुम्हाला काही सर्दीचा त्रास व्हायचा ना, तो काही कमी वाटला का?
पण हो, मला हो, माझी सर्दी कमी झाली.
हम्म.
म्हणजे मला इथं आल्यापासून, इथे कन्स्ट्रक्शन खूप चालू आहे, पण मला तीन चार महिने होतं, पण डिसेंबर पासून माझी कंटिन्युटी झाली.
हम्म हम्म
अ, इथं अ, आपलं हा ग्रुप बनवला ना, अ, अ, सुजाता मॅडम त्यांच्या कोऑर्डिनेटर होत्या, कोऑर्डिनेटर.
हम्म हम्म हम्म
तेव्हापासून जो डिसेंबर पासून ग्रुप बनवला तेव्हापासून जे ध्यान सुरू जास्त झालं, सकाळचं, पहाटेचं आणि रात्रीचं, त्यामुळे खूप फरक पडला.
हम्म हम्म.
शारीरिक माझं म्हणजे जे इन्फेक्शन जे आहे, मला धुळीची वगैरे अलर्जी.
रात्रीचं कुठलं होतं ध्यान? रात्रीचं कुठलं ध्यान?
रात्रीचं आनापान सती ध्यान.
कधी सुरू केलं आपण?
डिसेंबरमध्ये हे.
नाही मॅडम, सोल फॅमिलीच म्हणताय. सोल फॅमिली केली होती ना, सोल फॅमिली.
सोल, हा, सोल फॅमिली.
सुजाता मॅडम घेत होत्या का? कोण घेत?
हा, म्हणजे आमच्या ग्रुपचे सुजाता मॅडम होत्या ना, तर मग ज्यांनी त्यांनी ज्याचं त्याचं करायचं होतं ना.
हा, सुजाता मॅडम तुम्ही काय घेतलं आम्हाला माहिती पण नाही हो. <laughs> सुजाता मॅडम, सुजाता मॅडम ऐकताय ना तुम्ही?
हा मॅडम, ते इंडिव्हिज्युअल प्रत्येक जण करत होते आणि पंधरा मिनिट meditation झाल्यानंतर आपले सोलची वाक्य प्रत्येक
हा, प्रत्येक जण.
पण मग आता मॅडम तुम्हाला कंटिन्यू करायला काय हरकत आहे अंजली मॅडम?
जण घेत होते.
तुम्ही डिसेंबरची गोष्ट करता का पुशिंगला सुजाता मॅडम पाहिजेत सारख्या मग कुणी पाहिजे काय, म्हणजे त्यांनी घेतलं किंवा करायला सांगितलं असेल.
फक्त वेळ सगळ्यांची एक ठरवली होती.
नाही, त्यावेळेस कसं झालं, सकाळचं एक पहाट म्हणजे डिसेंबर पासून माझी ध्यानाला स्पीड वाढला.
हा
थोडा गॅप पडला होता ना, शिफ्टिंग झाली.
हा, म्हणजे सोल फॅमिलीचा फायदा झाला.
जुलै पासून शिफ्टिंग झाली, त्याच्यानंतर दिवाळी नंतर हा तो जो मला जो फायदा पडला, फायदा झाला पटकन.
हा, नाही पण तुम्ही अजूनही रात्री चालू ठेवा ना. रात्री तुम्ही आता ओंकार ध्यान होतंय म्हणा, पण तसंही तुम्ही रात्री झोपताना पाच मिनिटं चालू ठेवा ना ध्यान.
हो. हा. हो.
ऍक्च्युली तुम्हाला मी यासाठीच या ग्रुपला शिफ्ट व्हा म्हटलं, मी त्यांना ऍड केलं, म्हटलं नवीन आहे, मला काही फारसा वेळ मिळत नाही, काउन्सिलिंग होऊन जाईल.
चालेल. हम्म.
बाकी सगळं कार्यक्रम त्या करतातच आहेत आणि सिन्सिअरली करतायत. तर अ, ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
हो. धन्यवाद.
आता कोण जॉईन होतंय? आयुष कस्तुरे अ, नवीन आहेत, तुम्ही व्हिडिओ सुरू करा मॅडम. आता बोला यांच्याशी. सुलक्षणा मॅडम.